आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही. एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परमपूज्य जगी. हे पाहून तुम्हाला प्रश्न नक्कीच पडला असेल ना, पंढरीची आषाढी वारी तर झाली, मग ही नेमकी कोणती बरं वारी? तर ही आहे आळंदीची कार्तिकी वारी. चला तर मग वारकरी माऊलींच्या मुखातून अनुभवूयात माऊलींची कार्तिकी वारी.
रामकृष्ण हरी. मुक्त कैवल्य तेजोनिधी माऊली ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त सुरू असलेला हा वारी सोहळा, या वारीमध्ये महाराष्ट्रातील नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरूनही कानाकोपऱ्यातून अनेक माऊलींचे पायीक, माऊलींचे अनुयायी, वारकरी संप्रदायातील सर्व वारकरी मंडळी माऊलींच्या दर्शनासाठी, माऊलींना एकदा दृष्टिक्षेपात पाहण्यासाठी या ठिकाणी शीत उष्णादी आघात सहन करून आळंदीपर्यंत येतात. वास्तविक तसा हा महिना थंडीचा आहे. अशा थंडीच्या महिन्यामध्ये आपण बाहेर जायला सुद्धा धजावत नाही, परंतु इतर कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता केवळ आपल्याला आळंदीला जायचंय, माऊली ज्ञानोबारायांचं दर्शन करायचंय आणि हा वारीचा सोहळा अनुभवायचा आहे, ह्याच एका उदात्त भावनेतून असंख्य वारकरी मंडळी आपल्या जीवाची, प्रपंचाची कोणतीही पर्वा न करता, कोणतीही तमा न बाळगता केवळ आळंदीला जायचं या एकाच उद्दिष्टाने सगळे भेद बाजूला ठेवून इथे सगळ्या जाती धर्माची सर्व मंडळी असतात, त्यांचा एकच उल्लेख होतो तो म्हणजे माऊली.
वारकरी हा मुळातच जरी सर्वसामान्य वारकरी जरी असला, गरीब असला तरी या ठिकाणी कधी त्या परिस्थितीची जाणीव आपल्याला होऊन देत नाही. अशी जगाची माऊली या ठिकाणी समाधिस्थ झाले.
खरं तर या पुण्यभूमीत येताना कोणाचेही आधार कार्ड पाहिले जात नाही. इथे येणाऱ्या प्रत्येकाचे नाव, ओळख ही माऊली म्हणूनच असते. व प्रत्येक वारकरी माऊलींना ही जगाची माऊली तारून नेते. अशा या कृपाळू उदार असलेल्या माऊलींबद्दल काय आणि किती बोलावे?
कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार, तया नमस्कार, वारंवार कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर.
तर यावर्षी माऊलींचा सातशे अठ्ठावीसावा समाधी संजीवन सोहळा साजरा होतोय आणि सांगायला फार आनंद होतो की दरवर्षीच प्रमाणे यावर्षी सुद्धा आळंदीमध्ये प्रचंड गर्दी आहे आणि आम्ही सर्वजण या सोहळ्याची अगदी आतुरतेने वाट पाहत असतो. आपण म्हणतो की दिवाळी, दसरा असे जसे सण असतात ना, तसं आमच्यासाठी कार्तिकी यात्रा आणि आषाढी यात्रा असते.
लाखो वारकऱ्यांच्या दिवसाची सुरुवात पहाटे इंद्रायणी नदीमध्ये स्नान करून होते.
सर्वांग निर्मळ आणि चित्त जैसे गंगाजळ. चित्त गंगाजळासारखं निर्मळ कुठे होतं तर वारीमध्ये आल्याच्या नंतर, आळंदीमध्ये आल्याच्या नंतर. एका इंद्रायणीच्या डुबकीने, आंघोळीने देखील सगळे पाप नाहीसे होतात असं ज्ञानोबाराय आणि तुकोबारायांनी सांगून ठेवलेलं आहे.
मग ही देवाची आळंदी काकडा, भजन, कीर्तन, अभंग, दिंडी याने गजबजून जाते.
परंतु बाबांनी आज्ञा दिली आणि.
जागोजागी तो टाळांचा नाद व प्रत्येक वारकऱ्याच्या मुखातून येणारा हरिनामाच्या गजराने सर्वत्र आनंदमयी वातावरण पाहायला मिळते. आणि ह्याच आनंदात भर घालणारा क्षण येतो, तो म्हणजे ज्ञानोबा माऊलींचा रथोत्सव, जो मंदिराला प्रदक्षिणा पूर्ण करून सर्वत्र एक वेगळीच ऊर्जा पसरवतो. इथे कोण कोणाच्या नात्याचं ना गोत्याचं, तरीही सर्व एकत्रितपणे एकमेकांना अगदी सख्या भावंडांसारखे सांभाळून घेतात. जसे संत तुकाराम महाराज म्हणतात, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. महाराजांचा हाच विचार आत्मसात करून माननीय पोलीस दल व एन डी आर एफचे वीर जवान दिवस रात्र तहान भूक विसरून आपले कार्य चोखपणे पार पाडतात.
मैं inspector Pramod Rai five N D R F से अपनी पूरी टीम की तरफ से कमांडेंट एस बी सिंह का प्रतिनिधित्व कर रहा हूँ. इक्कीस तारीख से हम यहाँ से डिप्लॉयड है. मेरी पथक चार बोट ओ बी एम लगाकर ट्वेंटी फोर बाई सेवन यहाँ इसकी परिक्रमा करती है. तो हम इंश्योर करते हैं कि चाहे बूढ़े हों, बच्चे हों, महिलाएं हैं, वो लोग अगर आते हैं पेरिफेरी में यहाँ स्नान करने तो कोई अनहोनी ना हो, वो डूबे ना, यही इंश्योर करना हमारा प्रथम ड्यूटी है. माउली के चरण में यहाँ आके एक अद्भुत जो है अपना विलक्षण अनुभव होता है, बहुत अच्छा लगता है.
आणि अशाच प्रकारे संस्थेतील सेवेकरी आलेल्या तमाम वारकरी बांधवांना मनोभावे सेवा देत असतात.
सगळ्यात चांगला शिस्तीचा जर कोण माणूस असेल तर तो वारकरी. आपल्या माऊलींच्या दर्शनासाठी आसुसलेला असतो, त्यामुळे तासनतास तो त्या लाईनमध्ये थांबून दर्शन घेत असतो. खऱ्या अर्थानं देवस्थानच्या वतीनं प्रत्येक भाविकाची दर्शनाची व्यवस्था चांगल्या प्रकारे करण्याचे नियोजन आम्ही केलेलं आहे.
तुम्ही पाहतच असाल, हळूहळू आजकालची ही पिढी वरी म्हणजेच काळजी, चिंता यात अटकत चालली आहे, बरोबर ना? पण यावरचे एकमेव औषध म्हणजेच वारी.
म्हणजे आता यु- खूप असे युवा पिढी वारकरी संप्रदायात येत आहेत, त्यांना पण ती ओढ लागते, तर मग त्यांच्याबद्दल काही बोला, त्यांना काही प्रेरणा द्या.
नक्कीच की या मार्गाकडे तरुणाई चोखंदळपणे, अतिशय प्रभावीपणे आकर्षित झालेली आहे, की त्यांना त्यांच्या जीवनाचं मूल्य नक्की कळलंय असं मला तरी नक्की जाणवते.
हो.
की येतात आनंदाने सगळे रममाण होतात, जसं जे काय असेल तसं फार छान.
च्या सोहळ्यामध्ये आल्याच्या नंतर माऊलींचं सुद्धा वय अशा प्रकारच्या वेळेला समाधी घेतली त्यावेळेला एकवीस वर्षाचा होतो आणि एकवीस वर्षाचं वय असल्यामुळं हे तरुण सुद्धा मुलं अशा प्रकारचं माऊलींच्या सोहळ्यामध्ये अतिशय आनंदाने सहभागी होतात. काय कारण या ठिकाणी आल्याच्या नंतर त्या मुलांना एक प्रकारची ऊर्जा मिळते.
सुख, समाधान, शांती जर कुठे मिळते तर ते माऊलींच्या संजीवन समाधीवरच आहे. जसे लेकरू आपल्या आईला भेटून आनंदी होते, तसेच वारकरी माऊलींच्या कुशीत आल्यावर निर्धास्त होतात आणि त्यांना जगण्याचा मार्ग देखील इथेच सापडतो.
आई नाही बाबा नाही आधार देना कोणी, समाधिस्थ ज्ञानेश्वर डोळा येतो पाणी.
खरं तर जेव्हा आम्हाला हा योग जुळून आला तेव्हा अगदी भरून आले आणि साक्षात माऊलींचा सहवास जाणवला. तो क्षण आम्ही कधीच विसरू शकत नाही. सुखे करावा संसार, ना सांडावे दोन्ही वार, दया क्षमा घर चोजवीत येतील. संत तुकाराम महाराज सांगतात, या जीवन मरणाच्या फेऱ्यात आपले जीवन सहज सुलभ करण्यासाठी एकतरी वारी अनुभवावी.